महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिरोळ तालुक्याच्या वतीने खासदार धैर्यशील दादा माने यांच्या विजयाच्या निमित्ताने जयसिंगपूर शहरात मोठी रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराज चौकात जिलेबी वाटप करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिरोळ तालुका राजगड मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालय जयसिंगपूर येथे मोठा जल्लोष व फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी मनसेचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष व कामगार सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य भगवंतदादा जांभळे यांनी हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आदेश शिरसावंद्य मानून तमाम शिरोळ विधानसभा कार्यक्षेत्रातील पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक व मतदारांच्या वतीने माननीय खासदार श्री धैर्यशील दादा माने यांच्या विजयी मतातील निर्णायक मते मनसेची असतील हा दिलेला शब्द खरा ठरवण्यासाठी शिरोळ तालुक्यातील सर्व सन्माननीय पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक यांनी जीवाचं रान करून दादांना सलग दुसऱ्यांदा खासदारपदी विराजमान केल्याबद्दल मतदारांच्या सोबत सर्वांचेच मनपूर्वक आभार मानले. यावेळी शहर उपाध्यक्ष महेश पोरे, स्वयंरोजगार शहर संघटक योगेश चव्हाण, माने गटाचे युवा नेते अभिजित बांदिगिरे तसेच रणवीर शिंदे, महेश माने, मधुसूदन दळवी, मनोज शिंदे, राहुल शिंदे, सुरेश शिंगाडे, राजन भोसले, धनराज मांगले, विनायक राजगिरे, मोहन लुगडे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.